रेस्टॉरंट स्टाईलसारख्या परफेक्ट ग्रेव्हीच्या भाज्या खायला प्रत्येकालाच आवडतात. कितीही ठरवलं तरी घरात रेस्टॉरंट स्टाईलच्या भाज्या बनवता येतच नाही. भाजी पातळ होते, रुचकर लागत नाही, अशी एक अनेकांची कारणे असते. घरात उपलब्ध असलेल्या काही पदार्थांचा वापर करून तुम्ही सुपर टेस्टी ग्रेव्ही बनवू शकता. यामुळे भाजीची चव खराब होणार नाही आणि चवसुद्धा वाढेल. घरी बनवलेल्या भाजीची ग्रेव्ही जाड होण्यासाठी काय करायचं याच्या सोप्या टिप्स पाहूया. हॉटेल स्टाईल ग्रेव्ही बनवण्यासाठी तुम्ही टोमॅटो प्युरीचा बेस तयार करू शकता. तसेच शेफ त्यांच्या रेसिपीत टोमॅटो प्युरीचा समावेश करतात. हा बेस बनवण्यासाठी सगळ्यात आधी पॅनमध्ये थोडं तेल गरम करून घ्या. तुम्ही यात लसूण किंवा कांदाही घालून काही वेळ शिजवून घ्या. नंतर कापलेले टोमॅटो मीठ घालून व्यवस्थित मिसळून घ्या. मध्ये मध्ये झाकण ठेवून वाफ काढून घ्या. मिश्रण थंड झाल्यावर मिक्सरमध्ये घालून वाटून घ्या. या ग्रेव्हीचा बेसचा वापर तुम्ही इतर पदार्थांमध्येही करू शकता. ग्रेव्ही घट्ट करण्यासाठी तुम्ही मैद्याचा वापर करू शकता. मैदा मंचुरियन, चिली पोटॅटो असे पदार्थ घट्ट करण्यासाठी वापरला जातो. यासाठी एक वाटीत दोन चमचे मैदा आणि अर्धा कप पाणी घेऊन याचे मिश्रण तयार करा आणि ग्रेव्हीत मिसळा. जर तुम्ही मैदा अजिबातच खात नसाल तर मैद्याऐवजी मक्याचं पीठ, ज्वारीचं पिठाचा वापर करू शकता. बेसन बेसन पीठ सगळ्यांच्याच घरी उपलब्ध असते. बेसनाचा वापर करण्याआधी बेसन व्यवस्थित भाजून घ्या. याची पेस्ट बनवण्यासाठी एक चमचा बेसनात अर्धा कप पाणी मिसळून पेस्ट तयार करा. बेसनच्या पिठामुळे भाजीला मस्त टेक्स्चर येईल. मैद्याच्या वापरापेक्षा हा पर्याय उत्तम ठरेल. ड्राय ड्रायफ्रूटची पेस्ट भाज्यांमध्ये वापरण्यासाठी तुम्ही काजू, बदाम वाटून त्याची वेगवेगळी पेस्ट बनवून ठेवू शकता. यामुळे भाजीची पेस्ट घट्ट होणार नाही तर स्वादही वाढेल. या व्यतिरिक्त फ्लेक्स सीड्स आणि तिळाची पेस्टही तुम्ही घालू शकता. बटाट्याचा वापर. जर भाजी जास्त पातळ झाली असेल तर बटाटा स्टार्चच्या मदतीने ग्रेव्ही घट्ट करू शकता. त्यासाठी एक उकडलेला बटाटा घ्या आणि मॅश करून भाजीत घाला. ग्रेव्हीमध्ये बटाटा घातल्याने स्टार्च तयार होईल आणि भाजीचे टेक्स्चर घट्ट होईल.